बातमीकडे ठाण्यातील अनधिकृत पबवर हातोडा बसणार आहे. मीरा भाईंदरमधील अनधिकृत पब आणि बारवरही कारवाई होणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या संदर्भात आदेश दिलेले आहेत. ठाणे आणि मीरा भाईंदर शहराला अंमली पदार्थांमुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब आणि बारवरती कठोर कारवाई करावी, तसेच शहरातील अंमली पदार्थांशी निगडीत अवैध बांधकामांवर बुलडोझर फिरून ती नष्ट करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिले आहेत. यावर धंगेकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
नागरिक ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला पोलिसांना जाग येते आणि दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बुलडोझर फिरवा, पण इतक्या दिवस का फिरवला नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज विधानसभेचं अधिवेशन हे विरोधक त्याच्यावर चर्चा करतील, त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की बुलडोझर फिरवा, पण कुठेही अजून बुलडोझर फिरताना दिसले नाही. तात्पुरती मलमपट्टी म्हणून एखादा हॉटेलवर कारवाई केली.
आपले प्रतिनिधी जयराज राजीविडे आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. जयराज, मुख्यमंत्र्यांकडून निर्देश देण्यात आले आहेत. ठाणे मीरा भाईंदरमधील पब आणि बारवर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, एकूणच आपण पाहायला गेलं तर पुण्यानंतर आता ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिलेले आहेत की अनधिकृत जे पब, बार असतील त्या यामध्ये सुरू असलेले जे अंमली पदार्थाचा जो मोठा प्रमाणात चालणारा विळखा आणि त्याच कारणाने जे काही वातावरण निर्माण होतं त्यात अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिलेले आहेत त्या त्याच याच्यावरती आता ठाणे ठाणे आणि मीरा भाईंदरमधील जे अनधिकृत बार आणि पब्स आहेत त्यावरती हातोडा चालणार आहे आणि हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे का या पूर्णतः कारवाईमध्ये पुढील आता कोणत्या प्रकारे हे बार असोसिएशन कशा प्रकारे सामोरं जाते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. नीलम.
जयराज, आता काही आकडेवारी समोर आलेली आहेत का? किती अनधिकृत पब आणि बार आहेत?
नाही नीलम, अद्यापही कोणतीही आकडेवारी अशी समोर आलेली नाही, पण मात्र शासनाच्या सर्वेनुसार ही आकडेवारी समोर येण्याची शक्यता आहे, जेणेकरून बार असोसिएशन कशा प्रकारे आता या पूर्णतः कारवाईला समोर जाते हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे का किती बार किंवा पब्स आणि हॉटेल यामध्ये सामील असणार आहेत. नीलम.
धन्यवाद जयराज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.